शिक्षकेतर एकजुटीचा, शिक्षकेतर मागण्या आमच्या हक्काच्या मागण्या.
पुण्यात शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा विराट मोर्चा काढण्यात आला. शनिवारवाडा ते शिक्षण आयुक्त कार्यालय असा मोर्चा निघाला असून राज्यभरातून हजारोंच्या संख्येने कर्मचारी या आंदोलनात सहभागी झाले होते. शिवाजी खांडेकर यांच्या नेतृत्वाखाली घेतलेल्या या आंदोलनामध्ये शिक्षकेतर भरती प्रक्रिया तात्काळ सुरू करावी आणि चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचं वेतन पूर्वीप्रमाणे एस फाईव्हमध्ये निश्चित करावे, सुधारित आश्वासित प्रगती योजना दहा ऑब्लिक वीस ऑब्लिक तीस लागू करावी, तसेच पात्र कर्मचाऱ्यांना विनाअट पदोन्नती द्यावी अशा प्रमुख मागण्या मांडण्यात आल्या आहेत. मोर्चादरम्यान वक्त्यांनी सांगितले की वीस वर्षांच्या संघर्षानंतरही भरती प्रक्रिया सुरू न झाल्यानं बदलापूरसारख्या घटना घडत आहेत. कंत्राटी शिक्षकेतर कर्मचारी हा गंभीर धोका असून शाळांमध्ये तातडीने शासकीय कर्मचारी नेमले जावेत. या आंदोलनात शिक्षक आमदार जयंत आसगावकर, संघटनेचे अध्यक्ष अनिल माने तसेच राज्यातील विविध जिल्ह्यांमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शिवाजी खांडेकर यांनी स्पष्ट चेतावणी दिली आहे की हा मोर्चा फक्त इशारा आहे. मागण्या मान्य न झाल्यास पुढचा टप्पा तीव्र असहकार आंदोलनाचा असेल. तसेच दहावी बारावीच्या परीक्षांसह निवडणूक कामांवर बहिष्कार टाकावा लागेल. सुमारे सात ते आठ हजार कर्मचाऱ्यांच्या सहभागामुळे आंदोलनाला प्रचंड प्रतिसाद मिळालाय.
राज्य सरकारकडं आणि शिक्षण विभागाकडं प्रामुख्याने ही मागणी आहे. गेल्या पंधरा वीस वर्षापासून आम्ही ज्या भूमिकेसाठी लढतोय या माध्यमिक शाळांमध्ये आमचे जे शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्यामध्ये लिपिक असतील, प्रयोगशाळा सहाय्यक असतील, ग्रंथपाल असतील, परिचर असतील, चतुर्थश्रेणी कर्मचारी, सेवक असतील, हे कर्मचारी नाही आहेत. त्यामुळं त्या विद्यार्थ्यांसाठी अनेक गैरसोयी होत आहेत. प्रशासकीय काम ठप्प झालेलं आहे आणि म्हणून हे कर्मचारी त्या शाळेमध्ये दिले पाहिजेत. याच्यासाठी पंधरा वीस वर्ष आम्ही लढतोय आणि ती प्रमुख मागणी आमची आजच्या ह्याच्यात देखील असणार आहे. त्याचबरोबर आमच्यामधला एक चतुर्थश्रेणी कर्मचारी आहे की ज्याच्या चोवीस वर्षाच्या लाभानंतर त्याला वेतन श्रेणीमध्ये एस फाईव्ह या वेतन श्रेणीमध्ये त्याची वेतन निश्चिती होत होती आणि कुणीतरी त्याच्यामध्ये काहीतरी कुलुपत्या करून पुन्हा ती एस फाईव्ह मधली वेतन श्रेणी थांबवण्यात आली आणि Maharashtra तल्या चतुर्थश्रेणी कर्मचाऱ्यांची रिकव्हरी करण्याचं काम सुरू केलं. म्हणजे इतका अन्याय सरकार करतंय, त्यांना चतुर्थश्रेणी कर्मचाऱ्याचे तीन चारशे रुपये दिसत आहेत आणि एकीकडं बाकीचं अनेक गोष्टीवर ते पैसे उधळत आहेत. लाडकी बहीण असो किंवा आम्हाला त्याला नावं ठेवायची नाहीत, परंतु जिथं खैरात करायचे आहे, तिथं निवडणुका जिंकायच्या आहेत, तिथं तुम्ही विचार करत नाही आणि प्रामाणिकपणे मुलामुलींसाठी काम करणाऱ्या घटकांच्यासाठी तुम्हाला मात्र विचार सुचतोय. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित आश्वासित प्रगती योजनेनंतर दहा, वीस आणि तीस वर्षानंतरचा लाभ देत आहे आणि तेच नियम आम्हाला लागू असणारे. आम्ही शिक्षकेतर कर्मचारी आहोत, आम्हाला मात्र दहा, वीस, तीस वर्षानंतरचा लाभ तुम्ही देत नाही. हे काय प्रकार चाललाय? काही मागण्या तर आमच्या विना पैशाचे आहेत. काय मागतो आम्ही विना पैशाचं? की जे शिक्षक आमदार आहेत, जे माध्यमिकचे शिक्षक त्यांना मतदान करतायत, त्यांना मतदान करण्याचा अधिकार आम्हाला शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना द्या, म्हणजे आमचे प्रश्न सोडवायला आम्ही पण सक्षम होऊ ना.
तर मतदानाचा अधिकार द्यायला सुद्धा जर शासन दुर्लक्ष करत असतील तर मग शेवटी हे सरकार आमचा अंत पाहतंय. आणि असे आमचे अनेक जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत. <clears throat> गेले कित्येक वर्ष सरकार ते गांभीर्याने घेत नाही, म्हणून नाविलाजाने आज पुण्यातल्या ऐतिहासिक ठिकाण असणाऱ्या शनिवारवाड्याच्या बाजूने आम्ही या मोर्चाला सुरुवात करतोय. आमचा हा असंतोष Maharashtra सरकारला इशारा आहे. आजचा हा महामोर्चा इशारा आहे. हा पहिला टप्पा आहे. दुसरा टप्पा Maharashtra सरकारला याहून आक्रमक असणार आहे, तो परवडणार नाही. मी थोड्या वेळानंतर तोही जाहीर करणार आहे. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये मग मात्र सरकार <clears throat> विचार करेल की शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवल्याशिवाय पर्याय नाही. अशा प्रकारचं आम्ही नाक दाबण्याचं काम सुद्धा परीक्षेच्या कालावधीमध्ये करणार आहोत.
नमस्कार, टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे T R S gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.